सस्ने जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अमित शिंदे, MAHARASHTRA NAVNIRMAN SENA रस्ते साधन सुविधा व आस्थापना विभाग उपाध्यक्ष. माझ्यासोबत आहेत आमचे जी उत्तर प्रभाग संघटक श्रीकांतजी भोईटे. आता आपण आहोत सूर्यवंशी हॉलच्या द- इथे दादर दादरला. मागच्या वेळेला पण आपण इथे फेसबुक लाईव्ह केलेला, निकृष्ट दर्जाचं काम आपण उघडकीस आणलेलं, परंतु त्यानंतर देखील कंत्राटदारामध्ये काही सुधारणा झालेली दिसत नाही आहेत. अभियंत्यांना पण आपण सांगितलेलं, पण अभियंत्यांना इथे लक्ष द्यायला वेळ नाही, कारण ते इलेक्शनच्या कामामध्ये व्यस्त आहेत. आता इलेक्शन आले तर त्यांना इलेक्शन ड्युटीला लावलंय. तर मला असं वाटतं की अधिकाऱ्यांनी इकडे लक्ष द्यावं, म्हणजे कामाकडे, की ते इलेक्शनमध्ये द्यावं, हे अधिकाऱ्यांनी ठरवायला लागेल मला वाटतं. आणि जे आयुक्त आहेत त्यांनी पण अभियंते जे आहेत ते महानगरपालिकेचे, ज्यांच्या जीवावरती तुम्ही रस्त्याची कामं काढलेली आहेत, आता पावसाच्या आधी ही रस्त्यांची कामं संपवणार ही लोक पाऊस सुरू होण्याच्या आधी, आणि हे पटापट कामं झालेली आहेत. आपण दाखवतो की पहिली जी लेअर असते मातीनंतर सॉइल केल्यानंतर ही जीएसबी लेअर असते, पण ते जीएसबी लेअरमध्ये निकृष्ट दर्जाचं काम बघाल आपण, ते निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरलं जाते. पुढे जरा आता इकडे खाली बघाल ना तर हे निकृष्ट दर्जाचं मटेरियल टाकलं जातं आणि त्याच्यावरती मग हे जे चांगलं मटेरियल आहे ते फक्त नावाला ते वरती टाकतात आणि थूकपट्टीचं कामं चालू आहेत. त्यानंतर जर बघाल आपण इकडे इकडे पुढे हे क्रॅक गेलेले पाईप, क्रॅक केलेला पाईप दाखव, हे असे क्रॅक गेलेले पाईप हे आहेत. त्यानंतर पीसीसी इथे कुठे नाही, रबर सोलिंग नाहीये आणि जे मटेरियल, जे पाईपाचं जे मटेरियल आहे, पाईपच मुळात निकृष्ट दर्जाचे पाईप आहेत. अशा पद्धतीने कामं चालू आहेत. वारंवार यांना सांगून पण हे लोक काय सुधारत नाहीयेत. इथे मोठे इथे पण दाखव, हे पाईप पीसीसी कुठे गेले यांना दाखव, इथे कुठे पीसीसी केलेलं नाहीये. थूकपट्टीचं काम मला वाटतं राजरोसपणे चालू आहे इकडे, यांचं लक्ष नाहीये. बॅरिकेडिंग बघाल तर बॅरिकेडिंग कुठे नाहीये. हॉल आहे, आज लग्न आहे इकडे हॉलमध्ये, आणि बॅरिकेडिंग कुठे नाही ना, त्यांचा वॉर्डन उभा आहे इकडे. आणि जर समजा मुलं इथे खेळतायत आणि जर मुलं इथे पडली तर मोठा अपघात होऊ शकतो, मोठा अपघात होऊ शकतो. तर ह्या अशा पद्धतीने राजरोसपणे काम चालू आहे. इकडे आता हे बघा, मागे पण चेंबर दाखवलेले आपण, आणि आता पण बघा हे चेंबर बघा, हे अशा पद्धतीचं काम हे, हे बघा हे पूर्ण हलतंय. म्हणजे या काय पद्धतीने कामं चालू आहे तिकडे. अधिकाऱ्यांचं खरोखर लक्ष आहे का महानगरपालिकेचं? पाईप वापरतायत, पाईपाचा दर्जा पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असे ठिसूळ पाईप वापरतायत जे दोनदा आपडले की तुटून जातात. या पद्धतीने कामं चालू आहेत. सुपरवायझर इकडे नाहीये, लेबरच्या भरोश्यावरती काम चालू आहे. आणि अशा पद्धतीने जर कामं चालू असणार असतील तर महानगरपालिकेचे अधिकारी काय करतायत? मग त्यांना काय लोकांची पडलेली की नाही की जो पैसा घालव, जे आपण टॅक्स स्वरूपात देतो पैसा, त्याची विल्हेवाट लावण्याचं काम मला वाटतं महानगरपालिकेचे अधिकारी करतायत. आणि सगळीकडे अशीच कामं झाली आहेत दादरमध्ये. दादरमध्ये काय अख्ख्या मुंबई शहरात हे जे काम चालू आहे हे लँडमार्क कंपनी चालू आहे. आता बघा बॅरिगेडिंग लावायचं काम चालू आहे.
आता बॅरिकेडिंग चालू केले आहे त्यांनी.
आता हे बॅरिगेडिंग लावतायत म्हणजे हे झोपलेलं आहे तोपर्यंत. म्हणजे आम्ही ताकीद केल्यानंतर बॅरिगेडिंग याचं काम चालू झालं. यांनी लँडमार्क कंपनीचं काम चालू आहे. ह्याला अगोदर पण ताकीद दिलेली आहे लोकांना. साने गुरुजी गल्ली असेल, भगत गल्ली असेल, नंतर अनुग्रह हॉटेल असेल, इथे याचं काम चालू आहे. नंतर व्हीएनसीचं काम माहीमला चालू आहे. त्यानंतर आर्मस्ट्रॉंगचं काम इथे शिवाजी पार्क सर्कलला चालू आहे. याच पद्धतीने निकृष्ट दर्जाची कामं चालू आहेत. मला असं वाटतं अधिकाऱ्यांनी वेळीच यामध्ये लक्ष घालावं, नाहीतर मला असं वाटतं की भ्रष्टाचाराच्या नावाखाली अधिकाऱ्यांना सस्पेंड करावं लागेल, कारण की त्यांचं इथे लक्ष नाही. फोन केल्यानंतर सांगतात की आम्ही निवडणुकीमध्ये व्यस्त आहे, आम्ही यांना लेटर पण पाठवलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि भेटीची वेळ मागितली आहे, पण भेटीची वेळ देत नाही आणि कामाचा दर्जा सुधारतच नाही मुळात. आणि आता हे बघा, हे तुमच्या मागे हे आता बॅरिगेडिंग लावायचं काम चालू आहे. म्हणजे जेव्हा आम्ही इथे लक्ष देणार त्यानंतर हे लोक इथे काम चालू करणार का?
ते बघा आता तुटके पाईप आता त्यांनी काढायला घेतलेले आहेत.
आता तुटके पाईप परत काढायला सुरुवात केली आहे बघा. म्हणजे आम्ही बोलतो म्हणून ते तुटके पाईप आता ते काढायला सुरुवात केली आहे. इथे कुठे हे नाहीये. हे निकाल भाई, हे पाईप निकाल दो, पाईप निकाल दो. हे हे जॉईंट दाखव इकडे. हे बघा, हे असे पाईप आणि पाईपाची जी क्वालिटी आहे ना ती निकृष्ट दर्जाची आहे. कोणत्या क्वालिटीचे पाईप वापरतात हे अधिकाऱ्यांनी पहिलं मला वाटतं सांगावं. आणि असे हे बघा, आता पाईप पाईप काढायचं काम सुरू आहे. म्हणजे आम्ही जेव्हा त्यांना सांगणार, म्हणजे हे काय मनसेची कामं आहेत का, ही पक्षांची कामं आहेत का कोणत्या? हे बृहन्मुंबईनगर महानगरपालिकेचं काम आहे आणि त्यांना जर वेळ नसेल तर मग मला वाटतं आम्हाला लक्ष घालायला लागेल आणि मग अधिकाऱ्यांना इथे उभा करायला लागेल आम्हाला. अधिकाऱ्यांनी वेळेस सावध व्हा, त्या निवडणुकीच्या कामात लक्ष घालायचं तेव्हा घाला, पण पहिले ते कामाच्या जे रस्त्यांची कामं चालू आहेत, पावसाळ्याच्या आत जी कामं संपणार आहेत त्यामध्ये पहिले लक्ष घाला.
पावडा पावडा लेके आ, पावडा लेके आ,
हे फावडा लेके आ, हे इधर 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 कर, निकाल निकाल मिट्टी, इधर निकाल मट्टी,
इधर निकाल मट्टी, पावडा लेके आना.
हे फावडा लेके आ,
उसे मार रे, उसे मार.
मार मार. हे बघा, हे अशी भुसभुशीत माती आहे, ही भुसभुशीत माती आहे.
हे पीसीसी नाही आहे इकडे.
कुठे रबर सोलिंग आहे, कुठे पीसीसी आहे, अधिकाऱ्यांनी दाखवावं मला की इथे कुठे ह्या गोष्टी पाळल्या जात आहेत. जे तुम्ही स्पेसिफिकेशन, जो स्कोप ऑफ वर्क आहे तो ढाब्यावर बसून हा कंत्राटदार काम करतोय, याच्याकडे लक्ष आहे का? आणि ह्याला तुम्ही काळ्या यादीत टाकणार आहे काय पहिलं सांगा आम्हाला. याला काळ्या यादीत टाकणार आहे या कंत्राटदाराला?
हे बघा,
दाखवा वोल्टे. ते अशा पद्धतीने कामं चालव चालतात का ते सांगावं अधिकाऱ्यांनी.
कुठेही पीसीसी नाहीये आणि हे निकृष्ट दर्जाचं काम असं करतायत. लोकांच्या पैशाची नुसती उधळपट्टी चालली आणि माजलेले सगळे हे लोक.
यांनी त्वरित लक्ष घालावं, अन्यथा आम्हाला आमच्या हिशोबाने कामांना कशी केली जाते दाखवायला लागेल.
आता यांना सांगितलं तर मग अधिकारी यांना पाठीशी घालतात. ते उंदराला मांजर जसं साक्षी असतात तसे हे अधिकारी कंत्राटदाराला साक्षी आहेत आणि खरोखर यांचं लक्ष नाही आहे. कुठे हे व्यस्त असतात, कुठे काय करतात ना, मला वाटतं ह्यांना पैसे कमिशन मिळालं यांचं की मला वाटतं हे कामाकडे लक्ष पण देत नसतील. पण हे असं कमिशन वरती जे तुम्ही करताय ते कृपया थांबवा आणि जे लोकांच्या पैशाचा जो अपव्यय चालू आहे तो कृपया थांबवा, नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला च्या रोषाला तुम्हाला सामोरं जायला लागतं, एवढंच सांगेल मी तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.